धनगर समाजाचा ST प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी 23 सप्टेंबरला राज्यातील विविध ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. धाराशिवच्या उमरगा शहरातील राष्ट्रीय महामार्गावर धनगर समाज बांधवांनी सोमवारी रास्ता रोको आंदोलन केलं. उमरगा शहरातील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे चौकात हा रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. धनगर समाज बांधव रस्त्यावर उतरल्यानं शहरातील वाहतूक जवळपास अर्धा तास ते एक तास ठप्प झाली होती. तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की सरकारनं धनगर समाजाला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता केली नाही, तसेच सरकारनं गांभीर्यानं विचार न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही समाज बांधवांनी दिलाय. नायब तहसीलदार रतन काजळे यांनी यावेळी निवेदन स्वीकारले. निवेदनात नमूद करण्यात आलंय की MAHARASHTRAत धनगर जमात अस्तित्वात नसून धनगर समाज आहे असं शपथपत्र राज्य सरकारनं मुंबई उच्च न्यायालयात सादर केलंय. त्या अनुषंगानं राज्य सरकारनं धनगर आरक्षणाचा GR काढावा, MAHARASHTRAतील जिल्हाधिकाऱ्यांना यासंबंधी आदेश निर्गमित करावा, धनगड जमात राज्यात अस्तित्वात नसून अनुसूचित जमातीच्या यादीत 36 नंबरला धनगड ऐवजी धनगर असं गृहीत धरून धनगरला STचे दाखले वितरित करावे. यावेळी प्राध्यापक महेश मोटे, डॉक्टर शेंडगे, डॉक्टर बेडदुर्गे, किशोर घोडके, कालिंदाताई घोडके आदींनी आंदोलनात सहभागी बांधवांना मार्गदर्शन केले. या आंदोलनात व्यापारी जालिंदर सोनटक्के, लक्ष्मण बनसोडे, राजेंद्र दुधभाते, विजयकुमार सोनकटाळे, राजू धनवटे गळकाटे, आप्पाराव सोनकाटे, धनराज घोडके, शिवाजी सुरवसे, शिवाजी गावडे यांच्यासह मोठ्या संख्येनं महिला आणि पुरुष समाज बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन बिद्री, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.